भारतीय लोक व चित्रपट यांचं एक जुनं नातं असून भारतातील लोक चित्रपटांचे मोठे शौकीन आहेत. आणि चित्रपट म्हटलं की त्यात कलाकार, दिग्दर्शक, निर्माते, संगीतकार, गायक यांसारख्या अनेक घटकांचा समावेश होत असतो. चित्रपटांतील या घटकांसंबंधित व्यक्तींना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल विविध पुरस्कार दिले जातात, ज्यात नॅशनल अवॉर्ड, दादासाहेब फाळकेसारख्या मोठ्या व प्रतिष्ठित पुरस्कारांचा समावेश होतो. आणि त्यात आणखी एक लोकप्रिय नाव म्हणजे Filmfare award. हा Filmfare award नेमका आहे तरी काय? त्याचा इतिहास काय आहे? अवॉर्ड संबंधित महत्त्वाच्या गोष्टी, घटना व वैशिष्ट्ये कोणते आहेत हे व्हिडिओतून जरा समजून घेऊ. Filmfare award हा वार्षिक पुरस्कार असून तो हिंदी फिल्म इंडस्ट्रीच्या कलात्मक व तांत्रिक घटकासंबंधित व्यक्तींना त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी सन्मान म्हणून देण्यात येतो. हा सिनेमासृष्टीतील एक मोठा व लोकप्रिय अवॉर्ड मानला जातो. नंतर ही Filmfare अवॉर्डची कन्सेप्ट मराठी, पंजाबी, तमिळ, मल्याळम, बंगाली भाषेत पसरली गेली. Filmfare award सेरेमनी ही भारतातील एक जुनी इव्हेंट सेरेमनी असून जिची सुरुवात टाइम्स ग्रुपच्या Filmfare मॅगझिनद्वारा 1954 साली करण्यात आली होती व त्याच वर्षी नॅशनल अवॉर्ड देखील सुरू झाले होते. सुरुवातीला Filmfare अवॉर्डला the Claires किंवा the Claires award म्हणून संबोधले जायचे. हे नाव क्लेअर मेंडोन्का यांच्या नावावरून देण्यात आले होते, ज्या टाइम्स ऑफ इंडियाच्या चित्रपट समीक्षक पत्रकार होत्या. पहिली Filmfare award सेरेमनी 21 मार्च 1954 साली मेट्रो थिएटर, मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. त्या सेरेमनीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्या काळचे अमेरिकेचे प्रसिद्ध हॉलिवूड स्टार ग्रेगरी पेक यांना आमंत्रित करण्यात आले होते. परंतु त्यावेळेस त्यांची फ्लाईट डिले झाल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नव्हते. तथापि पेक यांनी मुंबईतील वेलिंग्टन क्लबच्या पुरस्काराला हजेरी लावली होती. पहिल्या Filmfare award सेरेमनीमध्ये एकूण 5 अवॉर्ड देण्यात आले होते, ज्यात best movie, best director, best actor, best actress, best music director यांचा समावेश होता. दो बिघा जमीन ही पहिली फिल्म होती जिने बेस्ट फिल्मचा पहिला Filmfare award जिंकला होता. दिलीप कुमार यांना डाग फिल्मसाठी पहिला बेस्ट ॲक्टरचा, तर मीना कुमारी यांना बैजू बावरा फिल्मसाठी बेस्ट ॲक्ट्रेसचा पहिला Filmfare मिळाला होता. बिमल रॉय यांना देखील बेस्ट डिरेक्शनचा Filmfare दो बिघा जमीनसाठी मिळाला, तर नौशीद अली यांना बेस्ट म्युझिक डायरेक्शनचा Filmfare award Baiju बावरा फिल्मसाठी मिळाला होता.
सुरुवातीच्या Filmfare इव्हेंटमध्ये रीडर्सकडून विनर्स वोटिंग पद्धतीने डिसाईड केले गेले होते व त्या वोटिंगमध्ये संपूर्ण भारतातील 20,000पेक्षा जास्त लोकांनी त्यावेळेस सहभाग नोंदवला होता. त्यात पॉप्युलर वोट्स मिळालेल्या विजेत्यांना ट्रॉफ्या देण्यात आल्या होत्या. 1956 साली ड्युअल वोटिंग सिस्टीम विकसित झाली. त्यानुसार पब्लिक आणि कम्युनिटी एक्सपर्ट या दोघांकडून वोटिंग केले गेले. Filmfare अवॉर्डमध्ये देण्यात येणाऱ्या ट्रॉफीला ब्लॅक लेडी असेही म्हणतात, ज्या सामान्यतः ब्रॉन्झ धातूपासून बनवल्या जात होत्या, ज्या टाइम्स ऑफ इंडियाचे डायरेक्टर वॉल्टर यांच्या सुपरविजनमध्ये NG Pansare यांच्याकडून डिझाईन केल्या गेल्या होत्या. जेव्हा Filmfare अवॉर्डला 25 वर्ष पूर्ण झाली तेव्हा ट्रॉफी सिल्वर व्हर्जनमध्ये दिसून आली व 50 वर्ष पूर्ण झाली तेव्हा त्या ट्रॉफीला गोल्डन लुक देण्यात आला व त्यानंतर तिचा 3D look ही डिझाईन करण्यात आला होता. Filmfare award 1954 पासून दरवर्षी देण्यात येतो, परंतु 1986-87ला ही सेरेमनी आयोजित करण्यात आली नव्हती. याचे प्रमुख कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने फिल्म्स आणि म्युझिकसाठी कठोर नियम तयार केल्यामुळे, त्यांच्याविरुद्ध the Bombay film इंडस्ट्रीने स्ट्राईक केल्यामुळे त्या 2 वर्षी सेरेमनी होऊ शकली नाही. म्हणून 1985च्या Filmfare अवॉर्डच्या विनर्सला 28 जानेवारी 1987 रोजी अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले होते. Filmfare अवॉर्डच्या इतिहासात काही वादग्रस्त गोष्टी देखील घडल्या होत्या, ज्यात पहिली गोष्ट म्हणजे भारतातील महान गायिका गान कोकिळा लता मंगेशकर यांनी Filmfare अवॉर्डची ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला होता. त्यावेळेस झालं असं की 1958मध्ये मधुमती या फिल्मसाठी आजारे परदेसी गाण्यासाठी त्यांना बेस्ट प्लेबॅक फिमेल सिंगरचा अवॉर्ड मिळाला होता. त्यांनी तो स्वीकारण्यास नकार दिला होता, कारण की त्यांच्या मते ती ट्रॉफी एका कपडे नसलेल्या महिलेच्या आकाराची होती. म्हणून ऑर्गनायझर्सने ती ट्रॉफी त्यांना देण्याअगोदर व्यवस्थित कापडाने गुंडाळली व त्यानंतरच ती ट्रॉफी त्यांच्यापुढे प्रेझेंट करण्यात आली होती. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा वैजयंती माला यांनीही देवदास फिल्मसाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्ट्रेसचा Filmfare award नाकारला होता, कारण त्यांच्या मते त्या फिल्मच्या लीडिंग ॲक्ट्रेस होत्या, ना की सुचित्रा सेन. Filmfare अवॉर्डमध्ये एका वर्षात सर्वाधिक Filmfare award जिंकण्याचा मान 2019ची रणवीर सिंग व आलिया भट स्टारर फिल्म गली बॉयला मिळाला होता. या फिल्मने जवळजवळ 13 अवॉर्ड्स जिंकले होते. त्या खालोखाल 2003ची देवदास, 2006ची ब्लॅक, 2022ची गंगूबाई काठियावाडी या चित्रपटांनी प्रत्येकी 11 अवॉर्ड्स जिंकले होते.
या अवॉर्ड्सबाबतची एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे भारतीय सिनेमातील सर्वात यशस्वी व लोकप्रिय चित्रपटांपैकी एक असलेला 1975चा शोलेला फिल्मफेअरचे एकूण 9 कॅटेगरीत नॉमिनेशन मिळाले होते. तरी पण फक्त MS Shinde यांना बेस्ट एडिटिंगसाठी एकच फिल्मफेअर मिळाला होता. फिल्मफेअरच्या इतिहासात सर्वात जास्त वेळा Filmfare award for best ॲक्टरसाठी शाहरुख खान व दिलीप कुमार यांना प्रत्येकी 8 अवॉर्ड्स मिळालेले आहे. तर अमिताभ बच्चन यांना 5 वेळा Filmfare अवॉर्ड्स मिळालेले आहे. Filmfare अवॉर्डमध्ये एक आकर्षक इव्हेंट पार पाडला जातो, ज्याला रेड कार्पेट इव्हेंट असे म्हणतात, ज्यात ॲक्टर, ॲक्ट्रेस, प्रोड्युसर, सिंगर यांचा परिचय होतो. तसेच इव्हेंटमध्ये सेलिब्रिटींना त्यांच्या अपकमिंग परफॉर्मन्सबद्दल विचारले जाते व अवॉर्ड कोण जिंकू शकेल यावर प्रश्न विचारले जातात व त्यांचे ओपिनियन घेतले जातात. सुरुवातीच्या Filmfare award फक्त एका कॅटेगरीमध्ये 5 अवॉर्ड्स देण्यात आले होते. अनेक वर्षानंतर चित्रपटांमध्ये व चित्रपट निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाल्यामुळे आता 5पेक्षा जास्त कॅटेगरीमध्ये व 30पेक्षा जास्त अवॉर्ड्स आपल्याला Filmfare अवॉर्डमध्ये दिसून येतात.